आव्याला चॅलेंज लावलेले. हा पाटा म्हणजे अख्खा आंबो ओपन आहेत, एकदम ओपन मैदान आहे. कॅच कॅच आव्या हट नाही हो, टकल्यात पडला असता आता. होय, पडला आंबा.
बाबा कसा भेटलाय म्हणजे या आंब्यावर 100% हे आंब आहेत बघा का.
बाबा खरी हे व्यवस्थित आलो रे,
हे व्यवस्थित आलो, काचच आंब आहेत.
काचा आंबा आंबा फुटले नाही पाहिजेत.
हा ए, ए, तुझा आंबा किती घेतला मी? चल अक्का देतो. चल
अरे अख्खा येता तो निघले बघ कशी. बाबा डोक्यात डोक्यात बघ, डोक्यात मला किती आहेत
पाय.
त्याने मग खोटा या सगळा एक पण नाही बघ कुठे
काय. ये पाय ये पाय ये पाय ये पाय.
काय मी काय होतं
ते दोन तीन ते दिसते म्हणून दिसते.
हे बघ बिलागला बघ कसा. हे बघ
हो तीच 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 गाडी ती तीच तीच.
आज थोडी
चाव चाव चवने
ये घे, ये घे, दोन.
आंबा लागतात मला.
कुठला
एवढा लांब चालत आला ना तो चवणे आंब्याला.
बोल लवकर.
बोल चव आहे.
चवे चवे बोल.
हा
अटक मटक चवलीचा अटक मटक चवलीचा तर जिभेला आले फोर जिभेला आली फोर फोर जीभ काय फुटना घरचा पाहुणा उठना.
जीप काय फुट नाही बाबू, फोड काय फुटना. जीभला आला फोड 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 काय फुटना.
ठीक आहे, ठीक आहे, आपला चालेल. घे घे घे.
सो सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण आटक मटक चवली चटक जिबला आला फोड फोड या घेऊन ब्लॉग मध्ये.
ए घाप रे रे, ए घाप रे रे.
अरे तर आम्ही चाललो आता आंब्याना.
घे आपला घे
सो आता गँग किती निघते बघू.
आंब्याला.
खास आंब खायला आपण शापू आंब्यावर चाललेले गोट्या नानाच्या. तर बघा गँग बोलत होतो, बोलू थोडीशी निघल, पण आता गँग आमची निघले भरपूर. चलो गट्टू संग गँग निघलेले. सो आता जाऊन बघू पहिल्यांदा आंब पिकलत का नाही. आक्रमण करायचे गोट्या नानाच्या आंब्यावर का रे? यास शापू आंब्यावर.
पण आंबा नाही,
हा
आंबा जास्त नाही पिकलं,
म्हणजे दिसलं नव्हतं आतमध्ये जाम पिकलं बाहेर.
हा पिकलत.
काल आम्ही डायरेक्ट काठी घेऊन
आम्ही बाहेर बघत
मग काठी आता पण आणली असती तर बरी झाली असती.
जाम मोठी होती काठी, पण ती पकडायला आम्हालाच लागली असती ना.
मग पक्की झाड.
चॅप्टर आहेत ना तेवढ्या तुम्ही, पकडायला आम्हाला लागली असती तर. कोण आहे? हो तीच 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 गाडी, ती तीच तीच हो तीच गाडी आहे. चला तर आता थोड्याच अंतरावर राहिला. हे आम्हाला तुम्हाला दरवर्षी आम्ही दाखवतो, जवळपास 2 वर्ष तर झालं दाखवतो. हे आमची सगळी गोडाऊनची एरिया आहे, पांडवा स्किल्स.
पांडवा स्केल.
आणि फक्त आजच तुम्हाला दिवसाचे काम दिसतो, नाही तर सगळं पांडवांचे कारकिर्दी चालू आहे इकडं. अख्खा रात्रीच काम चालू असतो त्यांचा, प्रॉपर रात्री काम चालू, प्रॉपर मैदान करून ठेवलाय.
शर्ती आहेत ना.
शर्ती ठेवायच्यात बहुतेक इथं. मांत्रे वाटा गोडाऊन चालू नाही झालं तर इथं शर्तींचा अड्डा, एक क्रिकेटचा मैदान, एक फुटबॉलचा, सगळा स्टेज. मी तर सांगतो ऑलिम्पिकच इथं भरवा. एक नाही दोन नाही भाडा पण भेटेल नाही का? यांचा भाडा कधी भेटतो ना कधी नाही. चला चला पोरांना धुलतं भेटते खेळायला. सुसाट वाय वाय. एखादा आपटाला पाहिजे. चला तर पोचू आता पुढं आहे, थोड्याच अंतरावर राहिला आपला आंबा. पिकलेला कच्चा आंबा समजतो का?
हा समजतो.
हा समजतो.
इनी
तर हे पडद्याच्या फार्म हाऊसवर आम्ही सध्या आता पोचलेले प्रदीप काकाच्या, आणि ह्या बबन नानाचा आंबा. तसेच आता पुढे आहे तो शापू आंबा फिटले चाललाय. तिकडे आंबा पडाच्या आधी पहिल्यांदा इकडे जांभळांचा काम काढू आपण फिट. का त्या दिवशी काहीच नव्हती पिकली, आता बरीच पिकली आता.
बरं कठीण मारतो.
जांभूळ पिकल्या झाडाखाली. एक नंबर. माती काढून का रे मुतखडा माझा. बस बाब्या बस, कच्चा आला कच्चा आला कच्चा आहे. बे तुम्हाला काय ऐकता द्या का तिकडे आणून घेतलं? हे घे हे घे, हे पकड का ते दोन्ही उचल. हे गट्टू बघ कसा जातो तो. यांना बसल्या जागी आंबे भेटलेले आहेत. भेटला आंबा?
हो मस्त दाखव का कसं भेटल्यास.
मग खाल्लं नाही का? जांभलात का त्यांना अजून?
हा जांभळ आहे, जांभळ आहे बघ.
ओके दाखव.
आज थोडी
बाटा पण चालून खाऊ शकतो आंब्याचा, एकदम आंबा एकदम ठिसूल, लय भारी. काय पाहिजे तुला?
आंबा दे, आंबा, आंबा दे, आंबा, आंबा दे, आंबा दे, ए आंबा दे.
घे जांभळू का? जांभूळ का?
मला नाही जामदार, मला आंबा.
घे ना. आंबा आवडतो, जांभळू नाही आवडतो, आंबा आवडतो. ह्या आंब्याची खासियत म्हणजे अशी ना, आंबा म्हणजे बघाल ना तुम्ही तर 1 किलोचा एक एक आंबा आहे जवळपास. बघा आंबा केवढा आहे, एकदम लेंडी आंब्या एवढा आंबा आहे.
हे घे पटकन बनव.
यो बघ
हे आंबा घे.
कच्चा आहे, घे. तो तिथं तो बघ, यो बघ,
एक नंबर. शापू आंबा नाव आहे, शापू.
यो पण कच्चाच आहे. घे.
मस्त का?
एक पकडला.
हे घे अजून घे, हे घे,
माझ्या डोक्यावर मारतो.
हे घे.
मग पण घे बघा. हे तुम्ही मी सांगतो तिकडे जा ना, डोक्यात पारला तर चांगला लागल. कसा लागतो? एक नंबर. हा काय बोलतो पापाचे? पापा
एवढे आंबा आंब्याले चवणे एवढे आंब्याला, चवणे एवढे आंब्याला.
काय काय बोलतो तुला ते
कच्चा आंबा पाहिजे तुला?
कच्चा आंबा पाहिजे
कच्चा पाहिजे चवणे आंब्याला.
दुसरा आंबा लागतात मला,
चव नाही कुठला ना
एवढा एवढा लांब चालत आला ना तो चवणे आंब्याला.
दुसरा आंबा लागतात ना,
बोल लवकर.
बोल चवणे.
चवे चवे बोल बोल
हा
दुसरा आंबा लागतात आपला.
चवे बोल लवकर. चवे का नाही बोल.
थर्ड क्लास आहे आंब.
चवे का चवे का खाल काही नाही. आव्या ह्यो बघ एक. अरे घे ना बाबा कॅच. टप्पी कॅच पकडतो तू. थांबा आयला याच्यातला एक तरी परू दे, एक तरी पर ना.
हा बाबा इकडे
हिलका दे कच्चा तर कच्चा परू दे. काही नाही. अरे तास झाला टोका उडवलं बाजूचं तिकडून चपरलं, ज्यांच्यावर डोला ठेवलाय ते तसंच आहे आंब. बाबा या आंबा काय लागल,
बारीक बारीक आंबा लय बारीक
बारीकच भारी लागतं त्यातला आंबा. पण आता मी मोठा खातो. हा का पिकलत का?
खतरनाक पिकलं ना.
हव्याने गोला करून आणलं. सो हे बघ ना आंब्याची क्वालिटी मध्ये कधी हे बारीक पण आंब, शापू आंबा ना, कधी कधी मोठा आंबा, पण चव एक नंबर, वास घमघमाट.
आमच्याकडे बारीक पोर आहेत ना म्हणून त्यांना बारीक.
इथून तर दुबईपर्यंत वास जाऊ शकतो, एक्सपोर्ट होऊ शकतो हा माल.
यो यो तर
हव्याला चॅलेंज लावलेले. हा पाटामध्ये अख्खा आंबो ओपन आहेत, एकदम ओपन मैदान आहे. कॅच कॅच हव्या हट नाही ह्यो टकल्यात पडला असता आता. ओय पडला आंबा.
आंबा बघ कसा भेटलाय.
बाबा खरी
म्हणजे या आंब्यावर 100% हे आंबे आहेत बघा का.
हे व्यवस्थित आलो रे.
हे व्यवस्थित आलो, काचच आंबे आहेत.
काचा आंबा आंबा फुटले नाही पाहिजेत.
हा
कुठल्या ब्रँडेचे आंबे आहेत ते?
ओ ऑक्समिथ, ऑक्समिथ गोल्ड.
हो वाव नाईस. काय बनवलाय?
काय केलाय?
शेंडूला.
शेंडूला बनवला आंब्याचा. दाखव कसा. वाव बघू फेकून दे, किती लांब फेकते बघू बाटा. बटाकून पडतो इथं तुझा गोला.
असू दे काही नाही चालतं.
याच्यात दिसतच नाही बाबा तू.
नाही आंबा कांचा
<laughs> जवळ पडतं नाक तरी पण तुला आंबा कॅच नाही घेता ये.
तू पप्पा येणार आहे.
हा तर नको लावू, उपटी घालील.
<laughs> जा ना तू हात लाव बघू ना.
सांग ना मग.
जवळ पडतो ना हात मागे येतो.
सगळा आंबा तू घेशील का?
<laughs> चाव. अरे गट्टू डोक्यान पडल डोके. <laughs> हा यो आलो यो आलो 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 आलो.
हा बघू. कच्चा डग आंबा आहे ना, करतो हे का तू
यो जाम पिकलाय.
नाही खा. अरे तिथे ठेवला, तिथं आंबा ठेवला, आंबा पिकलाय. आईला तो परलाय बाब्या, तुला हलवला नाही, आपोआप आंबा परलाय, पण खतरनाक आंबा आहे. हा बघा, लय लय दाखवतो. हा बघा किती सुंदर असा आंबा आहे आणि झेल पकडलेले त्याला. ला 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 ला.
दोन पार्ट्या आहेत आमच्या, त्यांची पार्टी वेगळी, आमची पार्टी वेगळी.
पण पार्टी अशा आहेत की पिकलेली पार्टी आहे ना, तिकडे कच्ची पार्टी आहे.
माझा आंबा चोरलं ना, बघू किती चोरलं. माझा आंबा किती घेतलं? मग कोणचा घेतला? ह्यो बघ.
काय बायड तुझं आंब घेतलं.
कुठं चालली? लगेच निघ.
थांबूच नको जा.
एकटीच चालली सई, तू नको जाऊ, जाऊ दे तिला एकटीला. ये
ए ए, तुझा आंबा किती घेतला मी? चल अक्का द्या. चल
अरे अख्खं येता तो निघले बघ कशी.
चल. कुठला आंबा आहे तुझा? चल तो नाही, तो ठेव. योगी तुझा आंबा चाल. अरे योगे हा थांब, नाही देत जा मग, नाही देत जा.
ती सगळं घे.
घे तुझा आंबा कुठला आहे?
कोणता आहे दाखव.
सगळं.
पण तो नाही आंबा तुझा. नाही तो पण नाही, अरे तो पण नाही. सगळे आंब्यांना हात लावते, आंबा तरी कांचा तुझा. यो बाई आंबा आता तुझा, यो आंबा मी नाही घेतलेला, घे.
ये ये दुसरा घे, चल दुसरा घे. नाही नाही घे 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 आता खरोखर.
चल नवीन घे.
ए दे रे आव्या खरोखर, जा घे.
मग आता पाडील त्यातलं घे. हा
पाडील त्यातलं येता का कुठला कुठला पाहिजे तुला घेतो, चालेल.
याला हात लाव.
आता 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 परला डोक्यात.
तो पण आता पायाला दिसतोय.
कॅच पकड.
कच्च दिलं बोलतो जड होईल का नाही? कच्च विच्च गोला कर, धर खा.
आम्ही सुकत टाकू.
सुकट टाकणार आहेत. वाव,
लोक पिकट टाकते नी सुकट टाकणार आहे.
कुठं शिरल्यात?
चड्डीन
ए अजून पाटला बघ किती दाखव इकडे, पण बाजूला हे बघ बाबा, डोक्यात डोक्यात बघ, डोक्यात मला किती आहेत.
साफ करा बाबा.
त्याने बघ खोटा या सगळा, एक पण नाही बघ कुठे
काय हे पाय हे पाय हे पाय हे पाय.
काय मुका मी काय होतं
ते दोन तीन ते दिसते म्हणून दिसते.
हे बघ, बिलागला बघ असा, हे बघ.
सो आमचा आता उटुक टाका निघलेले इकडे बघा. सो आता तुम्ही दोघी जणी आता बघा इकडून बाय करा आम्हाला.
Bye
bye bye. तुम्हाला आंबा भेटला, कसा वाटला?
मस्त.
मस्त वाटला का बाबा? लात ब्रुसली नाही बुट्टा ब्रुसली. चल निकाल.
लगेच नाही.
नाही नाही नाही, अरे बेकारा का बेकारा का आलाय रे
नाही नाही जा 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 ले ले बेकार जा, चालत्या वा जा. चला नको आता काही लराव चालले ती. So bye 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 कर रे, बाय बाय कर.
चुटकी बाय बाय.
ओके. कशाला लोकांना माहीत वाला आंब दाखव ना बोलतो आमचं, लोकांना माहीत वाला. सो मित्रांनो ही बघा, ही वाल आहे आमची, तर हिलाच आठवाचे याच्यानं लय वावी असते मोठमोठ्याल्या गावठी.
काम चालू आहे तिकडं आलो.
आणि हे बघा माणसा बसल्यात आमची.
इकडे.
सो या आठवाचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबून ठेवा, तेव्हा इथलं मले बोलतील आली व्हिडिओ आली video. Okay, so bye bye.